ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. वाढत्या प्रदूषणाला आळा घालण्यासाठी आणि वाढत्या क्रूड ऑइलला पर्याय म्हणून भारतात आता सध्या दररोज नव्या नव्या तंत्रज्ञानाच्या गाड्या या रस्त्यावरती उतरतायत. पण सीएनजी नंतर इथेनॉल मिश्रित पेट्रोल आणि मग बॅटरीवर धावणारी कार आणि आता त्यात भर पडली आहे ग्रीन हायड्रोजनवर धावणाऱ्या कारची. पाहूया त्याच संदर्भातला हा रिपोर्ट.
ही साधी सुधी कार नाही तर ग्रीन हायड्रोजन इंधनावर चालणारी कार आहे. कारचं हे नवं तंत्रज्ञान भारतीय कार मार्केटमध्ये क्रांतिकारी पाऊल ठरणार आहे. कार आणि इतर वाहनांमुळे होणारं वायू प्रदूषण रोखण्यासाठी भारतात बरेच प्रयत्न होत आहेत आणि त्यातील एक प्रयत्न म्हणजे हायड्रोजन इंधनावर चालणारी ही कार. स्वतः केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी या हायड्रोजन कारसह संसदेत पोहोचले.
कल्पना यह है कि कोयले से जो बनता है वो ब्लैक हाइड्रोजन होता है और पेट्रोलियम से बनता है वो ब्राउन हाइड्रोजन होता है, पर हमें ग्रीन हाइड्रोजन ही तैयार करना है और ग्रीन हाइड्रोजन एनवायरनमेंट की दृष्टि से एकदम इकोलॉजी एंड एनवायरनमेंट के लिए पूरक है, कोई पोल्यूशन नहीं होता. तो ये जो गाड़ी है ये हमारा, इसका नाम ही जो है वो फ्यूचर है, भविष्य. और ये इसके कारण पेट्रोल डीजल का जो आज कीमतें बढ़ी वो हमको भुगतना ही होगा. देश में हमने इसके स्टैंडर्ड्स पक्के कर दिए हैं और जल्दी ही ये गाड़ी इंडिया में आएगी, फिलिंग स्टेशंस आएंगे और देश में एक बड़ा रिवोल्यूशन होगा और हमारा इम्पोर्ट कम होगा और आत्मनिर्भर भारत का सपना निश्चित रूप से पूरा होगा.
टोयोटाने किर्लोस्कर ग्रुपसह मिळून पायलट प्रोजेक्ट अंतर्गत mirai ही hydrogen कार तयार केली आहे. जपानी भाषेत mirai या शब्दाचा अर्थ भविष्य असा होतो. या कारमध्ये इंधन भरणं अगदी सोपं आहे. ॲडव्हान्स फ्युएल सिस्टीमच्या साह्यानं पेट्रोल आणि डिझेल प्रमाणे हे फ्युएल देखील दोन तीन मिनिटात भरलं जाऊ शकतं. हायड्रोजन पॉवर कारमधील प्रेशर टँकमध्ये हायड्रोजन साठवता येतो, त्यानंतर ते वीज निर्मितीसाठी फ्युएल सेलमध्ये ट्रान्सफर केलं जातं. ही सिस्टीम सेल ऑक्सिजन आणि हायड्रोजन याचं मिश्रण करून एका विशिष्ट प्रक्रियेद्वारे वीज निर्माण करते आणि या विजेच्या साह्यानं कार धावू लागते. या कारमध्ये कार्बन डायऑक्साईड नाही तर उत्सर्जनाच्या स्वरूपात केवळ पाणी बाहेर येतं. या कारमध्ये तीन हायड्रोजन सिलेंडर असून एक पूर्णांक चार किलोवॅटची बॅटरी आहे. कारच्या मायलेजचा विचार करता एका सिलेंडरमध्ये पाच पूर्णांक सहा किलो हायड्रोजन भरण्याची क्षमता आहे. एकदा टाकी फुल केल्यावर ही कार तब्बल साडेसहाशे किलोमीटर प्रवास करू शकते. हायड्रोजन कारचा प्रति किलोमीटर खर्च हा दोन रुपये इतका असेल.
पांढऱ्या शुभ्र रंगाची ही hydrogen कार सगळ्यांच्याच आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरली आहे. महागलेल्या इंधनावर हायड्रोजन इंधनाचा पर्याय ठरेल असा विश्वास नितीन गडकरींनी व्यक्त केलाय.
डीजल और गैस की लगातार कीमतें बढ़ रही है, हम उसे इंपोर्ट भी करते हैं. प्रदूषण के दृष्टि से भी पेट्रोल डीजल का प्रदूषण बहुत होता है. Import substitute, cost effective, pollution free और इंडिजिनियस, यही हमारी नीति है. प्रधानमंत्री जी ने आत्मनिर्भर भारत का जो सपना हमारे सामने रखा है, वो पूरा करने के लिए हमें फ्यूल में भी आत्मनिर्भर होना होगा.
बाजारात तेल गॅसच्या किमती वाढतायत, त्याचा परिणाम सर्वसामान्यांच्या जीवनावर होतोय. त्यामुळे ग्रीन हायड्रोजन हा चांगला पर्याय आहे. देशाने इंधनाबाबत आत्मनिर्भर होण्याच्या दिशेनं पावलं टाकायला सुरुवात केली आहे. पर्यावरणपूरक इंधन जर सर्वसामान्यांना कमी दरात मिळत असेल तर भारताचं mirai अर्थात भविष्य हे उज्ज्वल असेल यात शंका नाही. Bureau report, news eighteen Lokmat, Navi Delhi.
आणि यासोबतच या बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या बातम्यांच्या अपडेटसाठी पहा फक्त News eighteen Lokmat. थोड्याच वेळात पाहूयात गावाकडच्या बातम्या.